H M GHATMATHA NEWS.
कवठेमहांकाळ येथे व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. कवठेमहांकाळ येथे व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये कवठेमहांकाळ तालुक्याची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. सर्व कार्यकारिणी सदस्यांना पदाधिकाऱ्यांकडून निवडीचे पत्र देण्यात आले. कवठेमहांकाळ येथील शासकीय विश्रामधाममध्ये व्हॉइस ऑफ मीडिया पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार या संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष सचिन मोहिते होते. बैठकीमध्ये ग्रामीण पत्रकारांच्या विविध समस्या व त्याबाबत उपाय यांची चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर कवठेमहांकाळ तालुका कार्यकारिणी नव्याने जाहीर करण्यात आली. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार या संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी मुकेश बनसोडे तर उपाध्यक्षपदी जगन्नाथ सकट यांची निवड करण्यात आली. या कार्यकारिणीतील इतर पदाधिकारी पुढीलप्रमाणे: कार्याध्यक्ष चंद्रकांत जगताप, सचिव विशाल वाघमारे, सहसचिव हिरालाल तांबोळी, प्रसिद्धी प्रमुख लक्ष्मण सनगर, खजिनदार प्रवीण लोंढे, सदस्य गणेश पाटील, विद्याधर लोंढे, गुंडा झुरे, अमित कांबळे, रामचंद्र कोरे इत्यादी सदस्य. याशिवाय डिजिटल मीडिया विंगच्या जिल्हा उपाध्यक्षपदी तानाजी शिंगाडे तर व्हॉइस ऑफ मीडिया जिल्हा संघटकपदी श्रीकृष्ण माळी यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष सूर्यकांत कुकडे, सांगली जिल्हा सरचिटणीस अल्ताफ खतीब, डिजिटल मीडियाचे राज्य संघटक दीपक ढवळे हे मान्यवर उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक लक्ष्मण सनगर यांनी केले तर मान्यवरांचे आभार नूतन अध्यक्ष मुकेश बनसोडे यांनी मानले.
H M GHATMATHA NEWS.